Nagpur police आयुक्त रवींद्र सिंगल यांच्या संकल्पनेनुसार Operation Thunder आणि सव्वीस जूनच्या आंतरराष्ट्रीय Nashamukti दिनानिमित्त नागपूर पोलिसांनी चौपन्न गुन्हेगारी प्रकरणातून मिळालेल्या सातशे चौदा किलो दोनशे तेवीस ग्राम अंमली पदार्थांचा नाश केला. यात गांजा, मेफेड्रोन, चरस, डोडा पावडर यासारखे घातक पदार्थ होते. नाश maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या मानदंडानुसार बुट्टीबोरीमधील एन्व्हायरो लिमिटेडच्या ठिकाणी करण्यात आला. या कार्यक्रमात अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, डिटेक्शन विभागाचे पोलीस उपायुक्त राहुल माकणीकर, राज्य अपराध विभागाचे पोलीस उपाधीक्षक महादेव भारसाकडे आणि अनेक अधिकारी उपस्थित होते. विशेष म्हणजे या उपक्रमात कॉलेज व शालेय विद्यार्थीही सहभागी करून घेतले गेले, ज्यांना नशाच्या दुष्परिणामाविषयी जागरूक केले गेले आणि अंमली पदार्थ नष्ट करण्याची प्रक्रिया दाखवली गेली. विद्यार्थ्यांना सांगितले की नशा केवळ वैयक्तिक आरोग्यासाठीच नव्हे तर सामाजिक सुरक्षिततेसाठीही मोठा धोका आहे. maharashtra tv twenty four करिता ब्युरो रिपोर्ट, नागपूर.